अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुई तालुका हातकणंगले येथील पंचगंगा स्मशानभूमीमध्ये सुसज्ज स्मशान शेडसाठी आमदार अशोकराव माने यांनी आमदार फंडातून वीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून या शेडची पायाखुदाई आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते संपन्न झाली. सुमारे पंधरा हजार लोकसंख्या असणाऱ्या रुई या गावामध्ये पंचगंगा नदीकाठी या गावची मुख्य स्मशानभूमी आहे. पावसाळ्यात नदीच्या पुरामुळे ही स्मशानभूमी पाण्याखाली जाते. परिणामी या ठिकाणी असणारे लोखंडी पत्र्याचे शेड पाण्यामध्ये बुडते, त्यामुळे हे ते लवकरच खराब होते. तर अनेक वेळा महापुराच्या पाण्याच्या प्रवाहात या शेडवरील पत्रे वाहून देखील गेली आहेत. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून आर सी सी कॉन्क्रीटचा शेड बनवणे योग्य ठरले. याबाबत ग्रामपंचायतीकडून आमदार अशोकराव माने यांच्याकडे पाठपुरावा केला असता त्यांनी स्मशान शेडसाठी वीस लाख इतका भरीव निधी मंजूर केला आहे. याच मंजूर निधीतून सोमवार एकोणतीस रोजी आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते स्मशानभूमी शेडची पायाखुदाई संपन्न झाली. दरम्यान स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी अन्य काही निधी लागत असेल तर तो कमी पडू देणार नाही अशी ग्वाही देखील आमदार माने यांनी दिली. याप्रसंगी सरपंच गीता सावंत आणि उपसरपंच संदीप दोरुगडे आदी मान्यवरांच्या हस्ते आमदारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सदस्या जवाहर साखर कारखान्याचे संचालक अभयकुमार काश्मीरे, राजाराम कारखान्याचे संचालक संजय मगदूम, युवा नेते सुहास राजमाने, पद्मना हेरवाडे, आप्पासो मुरचिटे, बाबासो मुकुभाई, भाऊसो फासके, बाबासो हुपरे, चंद्रकांत वसवाडे, अस्लम पठाण, महादेव अपराध, बबन बेनाडे, सुहास कांबळे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. महामेडिया ट्वेंटी फोरसाठी मनोज अतने, रुई.
सर्व गाव आज या स्मशानभूमीसाठी पाया भूमिपूजनासाठी उपस्थित आहे. मला अतिशय आनंद झाला. अवधूत यांनी अभयनी मला हे दाखवलं स्मशानभूमीचं जो ही काय डिझाईन अप्रतिम, म्हणजे मला वाटतं तालुक्यात कुठं होणार नाही असं स्मशानभूमी इथं होणार. हे खरंच चांगलं आहे, होणं गरजेचं आहे. इथं लोकांना देखील येणं जाणं फार महत्त्वाचं असतं हे स्मशानभूमीमध्ये. तर हे अद्ययावत करा. वीस लाख रुपये आम्ही दिलेले आहेत, काहीच कमी पडणार नाही. चालू करा, कमी पडेल ते सगळं मी बघायला तयार आहे, परंतु लवकरात लवकर स्मशानभूमी व्हावी आणि त्या दृष्टीनं हे जे तुम्ही हातात घेतलेलं होतं आहे गावाच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर हे अतिशय सुंदर असं स्मशानभूमी या गावामध्ये संपन्न होतं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून सहकार्य करूया. सर्वांचे हात यायला लागलेले आहेत, सर्वांनी नारळ फोडलेला आहे, सर्वांनी कुदळ मारलेले आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मी तुम्हाला आव्हान करतो. आणि जेवढे पावसाळ्यापूर्वी लगेच, आणि तुम्ही म्हटलं तसं रोडवर होत असेल तर रोड करता येतं का बघूया असं इथंपर्यंत ऐकून घ्या. इथं नाही, इथं पण काय करता येते का भराव टाकून, किंवा इथं असं डायरेक्ट लोकांना येता आता हे कसं तुम्ही केलेलं आहे तशा पद्धतीनं करता येते काय, आणि चांगल्या पद्धतीचं आधुनिक हे हे स्मशानभूमी आहे ती व्हावी.
त्यांनी बोलले तो.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.